बातमी Vijay Wadettiwar यांच्या संदर्भातील. मंत्रिमंडळ विस्तार कुठेही करा, आम्हाला देणं घेणं नाही, काँग्रेस नेते Vijay Wadettiwar यांनी टीका केली आहे. जनतेकडे दुर्लक्ष केल्याचा मुद्दा अधिवेशनामध्ये मांडणार असल्याचं देखील Vijay Wadettiwar यांनी म्हटलं.
ठीक आहे, राजकारणात हार जीत हो सगळं होत असतं, परंतु मला तरी आत्ता असं वाटतं की हायकमांड या संदर्भात गांभीर्याने चर्चा करत आहे, त्यामुळेच प्रभारींना पाठवलं जात आहे, त्यावर चर्चा होईल. नव्यानं पक्ष बांधणीची गरज आहेच, ते काय लपून राहिलेलं नाही, कारण आम्ही कुठल्याही लाटेमध्ये 16 पर्यंत आलो नाही, पण यावेळेस आलो कुठलीही लाट नसताना, हे एक अचंबितच आहे. त्यामुळे EVMचा किती सहभाग आहे, लोकांचा किती सहभाग आहे, हे सगळ्या गोष्टी होतील, हे पुढे येतील कालांतराने. आणि सरकारने आमची सगळ्यांची मागणी आहे की बॅलेट पेपरवर घ्या. जग जर बॅलेट पेपरवर निवडणुका घेते तर भारतातील हे सरकार, मोदी सरकार का घाबरतात, यांनी करावं अशी आमची मागणी आहे. तुम्ही आपसात बसून मार्ग काढत नाही आणि महाराष्ट्रातील जनतेला, शेतकऱ्याला न्याय देत नाही, त्यासाठी आमच्या अधिवेशनामध्ये हा फोकस असणार आहे. अधिवेशनामध्ये आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहे की शेतकऱ्याची कर्जमुक्ती घोषणा केल्याप्रमाणे घोषणा करा, निर्णय घेतल्याप्रमाणे तुम्ही लोकांना आश्वासन दिल्याप्रमाणे कापसाला 10,000 रुपये भाव द्या, सोयाबीनला MSP प्रमाणे भाव द्या. आरोग्य विभागाचा तर बट्ट्याबोळ झालेला आहे. बोगस औषधी, बोगस खरेदी, भ्रष्टाचार. आता बघतो आम्ही किती स्वच्छ कारभार करतात ते. चोरांचा सुळसुळाट झालाय. तुम्ही कितीही पैसे खा, 100ची नोट खा, 500ची नोट खा, पण लोकांना जे मूलभूत गरजा आहेत ते तर द्या.